आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात व सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. घोडेगाव दगडी मराठी शाळेच्या चौकामध्ये मराठा मित्र मंडळ येथे सामाजिक उपक्रम राबवत साई क्रिकेट क्लब घोडेगाव, विजय घोडेकर मित्र परिवार, अकबर पठाण युवा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. तर सायंकाळी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज फलके यांच्या शिवव्याख्यानाने आलेल्या शिवप्रेमींना मंत्रमुग्ध केले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती, अजिंक्यतारा मित्र मंडळ, मातोश्री ग्रुप, महाराणी चौक, सह्याद्री गणेश मंडळ अशा अनेक ठिकाणी विद्युत रोषणाई, भगवे झेंडे, आकर्षक फुलांची सजावट पाहावयास मिळाली. सायंकाळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत मोठ्या उत्साहात घोडेगाव परिसरातून जंगी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, शिवसेनेचे नेते विजय घोडेकर, दशरथ काळे, श्याम काळे, दिनेश घुले, स्वप्नील सईद, सुदाम शेठ काळे, माजी उपसरपंच सुनील इंदोरे, स्वप्नील घोडेकर, गिरीश घोडेकर, इम्रान पठाण, किरण राऊत, सूरज पातकर, खंडूशेठ खंडागळे, विश्वजित पातकर, विनायक काळे, अमोल काळे, सूरज दराडे, आलिम शेख, ऋषिकेश शेटे, बाळा कोळपकर आदींसह मोठ्या संख्येने घोडेगाव परिसरातील नागरिक आणि शिवप्रेमी उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
बदलाची सुरुवात लोकांपासून नाही, बदलाची सुरुवात स्वतःपासून झाली पाहिजे, स्वतःपासून झाली पाहिजे. ज्यावेळी स्वतःपासून बदल होत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये बदल होऊच शकत नाही. आमचा तरुण इतका मोबाईलच्या व्यसनाधीन झालाय की त्याला स्वतःला बदलायला वेळ नाही. मोबाईलमध्ये चेंजेस दररोज आहेत. आपला छोटासा मोबाईल फुटला तर तो वन प्लस घेतोय, तोही फुटला तर बापाकडे नवीन पैशाची मागणी करून नवीन मोबाईलमध्ये घेण्याचा विचार करतोय. पण स्वतःच्या विचारांचा बदल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही बदलत नाही. बदल आपल्यामध्ये अपेक्षित आहे. विचारांचा बदल ज्या दिवशी होईल त्या अर्थाने त्या दिवशी खरी शिवजयंती झाली असं आपल्याला म्हणता येईल.
त्या मागं फक्त साई घोडेगाव मुलांना पण वाईट वाटायचं की आपण एवढं चांगलं खेळतो, मग आपल्याला कोण सपोर्ट करत नाही, काय नाही. पण त्याच्यानंतर आम्ही टीम बनवली. आमचे थोडे वाद झाले टीममध्ये. त्याच्यानंतर आमची परत टीम बनवण्यासाठी सगळ्यात मोठा जो हात होता ते विजूभाऊ आणि इम्रान भाऊचा होता. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. जेव्हा सुरुवातीला जे मॅची आमचे झाले, आम्ही 2-3 जागी जात होतो, रोज हरत होतो, पण ते असं कधी म्हणले नाही की तुम्ही का जाता किंवा काय. ते म्हणायचे तुम्ही रोज जावा, जिथं जाशाल तिथं आम्हाला तुमचा सपोर्ट राहील. स्पॉन्सरशिप पण सोडू द्या, पण कधी पण आम्ही जाऊ, प्रत्येक मॅचीनंतर त्यांचा एक फोन असतो. इम्रान भाऊ झाला, विजू भाऊ झाला की काय झालं, हारू किंवा जिंकू हे विचारते नाही, पण तुम्ही जावा, तुम्ही प्रयत्न सोडू नका. आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे आज आमच्या टीमचं जुन्नर तालुका झाला, आंबेगाव तालुका झाला, दोन्ही तालुक्यात नाव आहे. मग त्यांच्यासाठी म्हणजे शब्द पण कमी आहेत, कारण की कोण कोणासाठी सध्याच्या जगात आहे ना काही करत नाही, पण त्यांनी आमच्यासाठी खूप काही केले, त्याच्यासाठी धन्यवाद.